तर त्याबद्दल बोलताना आपण लाडकी बहीण योजनेचा उल्लेख केलेला होता, पण मला असं वाटतं त्यातले काही मुद्दे दाखवणं गरजेचं आहे. मुळात ही जी निवडणूक आहे जी खरं तर ऑक्टोबर महिन्यामध्ये होणं अपेक्षित होतं, ती एक महिनाभर पुढे गेली, त्याचा फायदा हा महायुतीला झालेला आहे का, तर तो कसा, तर त्याची कारणं सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. जर आपण पुढची प्लेट दाखवली तर समजेल की एक तर पहिला मुद्दा तो म्हणजे की हरियाणासोबत निवडणूक आयोगाने महाराष्ट्राची निवडणूक लावली नाही, जी याच्या आधी होत होती. हरियाणा महाराष्ट्र एकत्र निवडणुका लागत होत्या, यावेळेला मात्र तसं करण्यात आलं नाही. हरियाणामध्ये भाजपने वेगळ्या पद्धतीने फोकस केलं, ते राज्य आपल्या ताब्यात आणलं, त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये वेगळ्या पद्धतीने फोकस केलं आणि तेही राज्य स्वतःच्या एक प्रकारे मोठ्या भावाच्या भूमिकेत राहूनच त्यांना परत आणता येत आहे. पण अगेन कशाच्या जोरावर, तर त्याच्यामध्ये ही गोष्ट लक्षात घ्यायला हवी ती म्हणजे की लाडकी बहीण योजना याचे जे हप्ते जास्त देता आलेले आहेत, 2 हप्ते त्यांना जास्त देता आले. जर ऑक्टोबर महिन्यामध्ये निवडणुका लागल्या असत्या तर त्याची आचारसंहिता ही सप्टेंबर महिन्यातच लागली गेली असती. परिणामी जे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर चे ज्या 2 हप्ते जास्त देण्यात आलेले आहेत, म्हणजेच आत्ताच्या घडीला महिलांच्या खात्यामध्ये 7,500 रुपये देण्यात आलेले आहेत. पण हेच जर ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचा आचारसंहितेमुळे त्यांना देता आले नसते तर ते पैसे 4,500 एवढेच राहिले असते. 3,000चा जो एक प्रकारे गॅप आहे ती भरून काढता आली, कारण की त्यांनी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे आचारसंहिता ऑक्टोबरमध्ये लागली, पण त्यांनी नोव्हेंबरचा हप्ता सुद्धा ऑक्टोबरमध्येच दिला. आणि या लाडकी बहीण योजनेचे जे एक गठ्ठा 7,500 रुपये हे महिलांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेले आहेत, त्याचा सुद्धा फायदा हा महायुतीला झालेला आहे का? ज्या पद्धतीने आता महाविकास आघाडीकडनं ऑलरेडी या निकालांवर संशय व्यक्त केला जात आहे, त्याच पद्धतीने निवडणूक आयोगाने ही निवडणूक जी एक महिना जवळपास पुढे ढकलली त्याचा फायदा सुद्धा हा भाजपला झालेला आहे का महाराष्ट्रात, हा प्रश्न त्यानिमित्ताने उपस्थित होऊ शकतो.